बूंद से गई वो हौद से नहीं आती, अशी एक हिंदी उर्दूमध्ये म्हण आहे. याचा अर्थ हा की एकदा अब्रू गेली, किती छोट्याशा प्रकरणाने का असेना, पण एकदा जर का अब्रू गेली तर ती पटकन काही परत येत नाही. म्हणजे आता उदाहरणार्थ 2014 मध्ये मोदींनी काँग्रेसला 44 वर आणून बसवल्यानंतर त्यांची जी त्यावेळेला छिथू झाली आणि आजवर जी होते आहे ती 2024 मध्ये 99 जागा आणून सुद्धा परत आलेली नाही. तर अब्रू किंवा इज्जत किंवा मान सन्मान ही आकार उकार नसलेली पण अतिशय महत्वाची गोष्ट आहे. ती दिसत नाही पण ती जाताना जाणवते. आणि शिवसैनिकांना या कामरा प्रकरणात कुठेतरी आपली इज्जत गेली यावर त्यांचं एकमत आहे. म्हणजे माझ्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मी यावेळेला 4-5 दिवस जे काही मुंबईत होतो त्यावेळेला मी एक 15-20 लोकांशी बोललो असेल. उडुपी हॉटेलात, बाजारात, टॅक्सीमध्ये, मोठ्या मोठ्या चकचकीत हॉटेलात सुद्धा. आणि यात सगळे लोक आले, टॅक्सीवाले आले, वेटर आले, हॉटेलचे मालक आले, दुकानदार आले किंवा कंपनीत काम करणारे लोक सुद्धा आले. तर लोकांमध्ये एकूण एकमत असं की कामरा हा काही फक्त कलाकार किंवा कमेडियन नाही, याचा एक पॉलिटिकल अजेंडा आहे. आणि शिवसैनिकांमध्ये सुद्धा हे एकमत आहे की या कामराला धडा शिकवायलाच पाहिजे. कारण असे मित्रांनो की ही एक मोठी डोकेदुखी असली तरी ही एक अतिशय मोठी संधी सुद्धा आहे. ही संधी आहे बाळासाहेबांच्या वेळची शिवसेना परत आणण्याची. ही संधी आहे शिवसेनेची जरब मुंबईमध्ये परत बसवण्याची. ही संधी आहे मुंबईचा Don कोण या प्रश्नाचे परमनंट किंवा वन्स फॉर ऑल उत्तर देण्याची. मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण, मी अजय सुदामे. तर मित्रांनो जसं मी सांगितलं, मी एक 4-5 दिवस मागच्या आठवड्यात मुंबईत होतो आणि छोटा चहा ते ठेला ते एअरपोर्ट, मला एकच गोष्ट जाणवली ती ही की लोकांमध्ये कुठेतरी अशी एक भावना आहे की जुनी शिवसेना आता काही राहिलेली नाही. आता जुनी शिवसेना राहिलेली नाही म्हणजे तुम्ही याच्यावर असं म्हणाल की आज शिवसेनेचे आजपर्यंतचे सगळ्यात जास्त आमदार आले आहेत, 57, म्हणजे उद्धव ठाकरेंनी मागच्या वेळेला आणले होते त्याच्यापेक्षा मला वाटतं 1 किंवा 2 आमदार एकनाथ शिंदेने आणले आहेत. म्हणजे शिवसेना तसं पाहिलं तर आज अतिशय आजपर्यंत त्यांचा रेकॉर्ड त्यांनी आपले आमदार निवडून आणलेले आहेत. त्यानंतर त्यांचं सरकार आहे, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे मंत्री आहेत आणि याच्या आधी ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते. म्हणजे असं शिवसेना त्याच्या पीकवरती गेली होती किंवा आहे असं मानायला भरपूर जागा आहे. पण तरी सुद्धा जुनी ही काही जुनी शिवसेना नाही, ही काही बाळासाहेबांची शिवसेना नाही अशी एक भावना आहे. आता ह्या हे काय प्रकरण आहे, म्हणजे यशस्वी असून सुद्धा तो कॉन्फिडन्स का नाही किंवा ती त्यावेळची ती झळाळी शिवसेनेला का नाही, असं जेव्हा मी विचार केला तेव्हा मला दोन गोष्टी आठवल्या. त्या अशा की एक माझे मित्र कम गाईड कम, म्हणजे ज्यांच्याबरोबर मी खूप वर्ष काम केलं असे माझे सुपरवायझर, अतिशय चतुर एक मनुष्य आहेत, गुजराती आहेत ते. त्यांनी मला असं एकदा सांगितलं होतं की आज शिवसेना संपली. म्हणजे केव्हा तर जेव्हा एकनाथ शिंदे गुवाहाटीहून मुंबईला परत आले होते आणि ते शांतपणे एअरपोर्टहून उतरून त्यांचे कित्येक आमदार आणि ते आपापल्या घरी निघून गेले, तेव्हा मला या आमच्या गुजराती बॉसने असं सांगितलं होतं की आज एकही दगड न मारता जर का एकनाथ शिंदे एवढं लांब घरी जाऊ शकतात, याचा अर्थ शिवसेना संपली. कुठेतरी ते वाक्य माझ्या डोक्यात कोरलं गेलं मित्र. दुसरं असं की भाऊ तोरसेकरांनी हीच गोष्ट थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सांगितली होती. मला वाटतं त्यांनी माझ्या चॅनलला दिलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये का अजून मला कुठे आठवत नाही, पण ते एकदा असं म्हणले होते की शिवसेनेचं स्पेशलायझेशन हे काही हिंदुत्व नाही, शिवसेनेचं स्पेशलायझेशन आहे राडा, बरोबर. आणि ते म्हणले की या राड्यामुळे शिवसेना शिवसेना झाली. नंतर बाळासाहेबांनी हिंदुत्वाचं अंगीकरण केलं वगैरे वगैरे, पण Shiv Sena came into limelight because of this राडा, ज्याला स्ट्रीट पॉवर असं म्हणतात इंग्रजीमध्ये, ज्याला स्ट्रीट पॉवर म्हणतात. आणि मग मला असं वाटलं, हे विचार केल्यानंतर, हे आठवल्यानंतर मला असं वाटलं की कुठेतरी ती स्ट्रीट पॉवर शिवसेनेची संपलेली आहे, राडा करण्याची कॅपॅसिटी शिवसेनेची संपलेली आहे. आणि या कुणाल कामरा प्रकरणामध्ये त्यांनी एकदा राडा करून पाहिला, तो राडा केला, पण त्यात ते फारशी मजा आली नाही. म्हणजे कुणाल कामरा गेल्यानंतर, साप निघून गेल्यानंतर भुई धोपटण्याचा प्रकार होता तो. त्याच्यावर मी एक व्हिडिओ पण, छोटासा व्हिडिओ पण केला होता मागच्या वेळेला, पण त्यात मी हाच प्रश्न विचारला होता की कुणाल कामरा मुंबईत आला, त्याचा शो झाला, यांना कळलं कसं नाही? हे बाळासाहेबांच्या वेळेला असं झालंच नसतं. कुणाल कामरा उतरल्या उतरल्या त्याला यांनी उचलला असतं, पण ते जुनी शिवसेना नाही, ही गोष्ट बरोबर. एक गोष्ट मानली पाहिजे की कुणाल कामराला आणि एकूणच लिबरल मंडळींना एकनाथ शिंदेची दुखरी बाजू माहित आहे आणि त्यांनी त्या कॉमेडी शो मध्ये जे गाणं गायलं ते बरोबर एकनाथ शिंदेच्या मर्मावरती घाव करून गेलं. शिवसैनिकांना सुद्धा चांगलेच झोंबलेले आहे. कुठेतरी आपली इज्जत गेली अशी भावना मित्रांनो जोर धरते आहे. आणि आता जे काय चालले आहे ते ती गेलेली अब्रू परत मिळवण्याचा अफजल खानी प्रयत्न आहे. म्हणजे बुकमाय शो वरनं त्याचे कुणाल कामराचे व्हिडिओ काढून टाकणे किंवा त्याची त्याच्यावरनं तिकीटं बुक न होणे किंवा जे काय युट्यूबला सुद्धा कंप्लेंट करणे, त्याच्यावरती मित्रांनो आता 3 FIR झाले. आणि गंमत ही की कुणाल कामरानी तिन्ही FIR त्यांनी धुडकावलेले आहेत, म्हणजे कोर्टाचे समन्स त्यांनी धुडकावलेले आहेत. आणि यावेळेला त्यांनी असं सांगितलं की कोणत्या एका व्यक्तीचा अपमान केला नाही, पण आणि मित्रांनो, ज्ञानबाची मेघ तीच आहे. लिबरल लोकांची इथे ही चूक झाली की त्यांना असं वाटलं होतं की जेव्हा आपण या गाण्यामध्ये किंवा कुणाल कामराची ही चूक झाली की जेव्हा आपण हे गद्दार गद्दार असं गाणं म्हणू तेव्हा आपण ही पळवाट शोधू की मी काही एकनाथ शिंदेना गद्दार म्हणलेलं नाही, कारण ठाण्यात काय दाढी आणि चष्मा आणि रिक्षावाला काही एकच नाही, खूप आहे, त्यामुळे मी त्यांना गद्दार म्हणलं. पण शिवसैनिकांनी हे पळवाट त्यांना मिळू दिली नाही. त्यांनी म्हटलं की नाही, त्यांनी कंप्लेंट केलेलीच आहे त्यांच्याविरुद्ध. आणि आता जसं मी सांगितलं, 3 FIR झालेले आहेत. कामरांनी हे FIR आपल्या विरुद्धची रद्द व्हावे म्हणून हायकोर्टाकडे धाव घेतलेली आहे, बॉम्बे हायकोर्टाकडे धाव घेतलेली आहे. यात अजून एक ॲडिशनल अँगल असा की शिवसेनेचे निवडून आलेले खासदार नरेश म्हस्के यांनी असं वक्तव्य दिलं की जेव्हा जिथे कामरा भेटेल त्याला आम्ही प्रसाद देऊ. आता माझ्या डोळ्यासमोर हे वाक्य ऐकल्यानंतर असं दृश्य उभं राहिलं. कल्पना करा की कामराला एअरपोर्ट मधून पोलीस घेऊन येत आहेत आणि त्याच वेळेला शिवसैनिक त्याच्यावरती हल्ला करतात किंवा कामराला कोर्टाच्या आवारामध्ये कोणीतरी इजा करण्याचा प्रयत्न करतो. खरंच हे शक्य आहे का मित्रांनो? तर मित्रांनो, ज्यांना जुनं राजकारण आठवतं किंवा ज्यांना माहीत असेल किंवा त्यांनी काही पाहिले असतील, जुने व्हिडिओ वाचलं असेल, त्यांना हे आठवत असेल, त्यांना माहीत असेल की बाळासाहेबांच्या वेळी हे रेग्युलरली होत असेल. आणि म्हणून जसं भाऊ तोरसेकर म्हणले की राडा, तर त्यावेळच्या शिवसैनिकांची न घाबरता राडा करण्याची हिंमत होती. आणि खरं म्हणजे आज तर सरकार आपलं आहे, मग आता राडा करायला घाबरतात का? तर मला कुठेतरी मला वाटतं मित्रांनो हे कन्फ्युजन आहे. शिवसेना इमेज ट्रॅपमध्ये फसलेली आहे. म्हणजे आपण सत्ताधारी का आपण रस्त्यावरचा लढणारा पक्ष, यामध्ये कुठेतरी त्यांचा गोंधळ होतोय. पण मला वाटतं की या वेळेला कुणाल कामरांनी जे केलं त्यामुळे शिवसैनिकांनी आता ठरवलेलं आहे की आता बस झालं, आता आपली इमेज बिमेज जाऊ दे जिथे जायची तिथे, यावेळेला या कामराला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. त्यामुळे मला वाटतं की जर का कामरा मुंबईत आला तर त्याचं काम होईल एवढं नक्की. या हॅबिटॅट स्टुडिओची तोडफोड झाल्यानंतर आणि ही बातमी आल्यानंतर जो कामरा सुरुवातीला डरकाळ्या फोडत होता त्या आता शमलेल्या आहेत आणि कुठेतरी कामराची सटारलेली आहे हे लक्षात आलेलं आहे. कारण असं बघा, तसं नसतं तर त्यांनी आपल्यावरचा FIR रद्द व्हावा ही अशी अर्ज त्यांनी बॉम्बे हायकोर्टला केला नसता. बहुधा कामराच्या लक्षात आलेलं आहे की यावेळेला जरा प्रकरण जड जाणार. हे बॉम्बे हायकोर्टाने त्याला पाठवलेलं मित्रांनो तिसरं समन्स, हे तिन्ही त्यांनी आतापर्यंत धुडकावून लावलेले आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचे तर मामला गंभीर आहे आणि कायद्याच्या भाषेत कुणाल कामरा हा ऑलरेडी गुन्हेगार आहे, is a fugitive, पळून गेलेला गुन्हेगार आहे. त्यामुळे कामराला काही ना काही शिक्षा होणार एवढं नक्की. एकूण कामराच्या हालचालीवरून आणि त्याच्या हँडलर्स जे आहेत, त्याच्या मागची जी लिबरल लॉबी आहे, ते जे लेख लिहितात आहेत, ते जे व्हिडिओ तयार करून युट्यूबवर टाकत आहेत आणि एकूण जे आर्ग्युमेंट चाललं आहे त्यावरून हे लक्षात येत आहे की यावेळेला प्रकरण जरा जास्तच झालं. आपण ज्याला काय इंग्रजीत ज्याला म्हणतात की ओव्हर प्लेईंग हँड असं जे म्हण आहे ते आपण जरा जास्त केलं आहे, हे या लिबरल लॉबीच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना शिवसेनेला थांबवण्याकरता त्या व्हिडिओमधून, लेखांमधून असा प्रश्न विचारण्यात येतो आहे की तो ठाण्याचा दाढीवाला, काळा चष्मा घालणारा रिक्षावाला काय तुम्ही एकटेच आहात का? तुम्ही एकच आहात का एकनाथ शिंदे? आणि जर का तुम्ही तेच असाल तर मग तुम्ही गद्दार सुद्धा आहात का? तर मला वाटतं मित्रांनो, जसं मी सांगितलं की liberal lobby has overplayed its hand आणि ते स्वतःला फार स्मार्ट समजतात, त्याचं ते त्यांच्या आता अंगाशी येत आहे. या सगळ्या असल्या लाजोण्या बिजोण्यांनी भाजप शिवसेनेच्या मतदारांना काहीही फरक पडत नाहीत, ते लाजणार नाहीत. त्यांना माहिती आहे ही लिबरल लॉबी देशद्रोही आहे, ही फॉरेन फंडेड लॉबी आहे आणि कुणाल कामरा हा त्यांच्या हातातलं खेळणं आहे. त्यामुळे यावेळेला शिक्षा याला झालीच पाहिजे. थोडंसं ज्याला काय म्हणतात की आपण अनडेमोक्रेटिक आहे, इनटॉलरंट आहे असं दिसलं तरी चालेल, पण याला यावेळेला शिक्षा करा. मी म्हटलं जसं मी मुंबईत 4-5 दिवस होतो तेव्हा मी लोकांशी बोललो तर अगदी एअरपोर्टवर सुद्धा विमानाने जाणाऱ्या लोकांना सुद्धा असं वाटत होतं की यावेळेला कामराला धडा शिकवला तरी चालेल. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अगदी कामराच्या कानशिलात एखादी, माफ करा मला तसं म्हणायचं नव्हतं, किंवा त्याच्या अंगावर जशी सुधींद्र कुलकर्णीच्या अंगावर टाकली होती तशी जर का शाई टाकली तरी सुद्धा शिवसेना भाजपचं एकही मत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कमी होणार नाही, हा कॉन्फिडन्स शिंदेंना नक्कीच आहे. त्यामुळे हे यावेळेला प्रकरण तडास तडीस जाईल असं मला नक्की वाटतं. राहिला प्रश्न हा की शिवसेनेला या कामरासारख्या मच्छराला शिक्षा देण्यात एवढी काय रस, याला सोडून का देत नाहीत? कारण जसं मी सुरुवातीला सांगितलं, बूंद से गई वो हौद से आती नाही. म्हणजे आता त्याला किती शिक्षा केली तरी त्यावेळेला त्यांनी गद्दार म्हणून जो अपमान केला तो काही परत येणार नाही. तर मला असं वाटतं मित्रांनो की जर का कोर्टाने याला शिक्षा सुनावली किंवा जसं अंगावर शाई टाकली किंवा कानशिलात, तर येणाऱ्या भविष्यात असल्या गोष्टींना चाप बसेल, लोक बरळताना विचार करतील. दुसरं असं की जो फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन ही एक जी ज्याला काय म्हणतात की इल्युझिव्ह टर्म आहे, खोटारडी ही जी टर्म आहे, याचा जो एकतर्फा वापर होतो आहे तो कुठे ना कुठे कमी होईल. आणि ज्याकरता ही शिवसेना करते आहे ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवसेनेचा दरारा परत मुंबईत कुठे ना कुठे तयार होईल. बाळासाहेबांची शिवसेना कुठेतरी परत येईल आणि मुंबईचा Don कोण या प्रश्नाचं उत्तर आपल्याला परत मिळेल. इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.